माळीवाडा परिसरात गांजा आणि मेफेंटरमाइन इंजेक्शनसह दोघांना अटक. माळीवाडा येथील पृथ्वीराज लॉजच्या मागील परिसरात पोलिसांनी छापा टाकून गांजा आणि बंदी घालण्यात आलेले मेफेंटरमाइन इंजेक्शन साठ्यासह दोन जणांना अटक केली. ही कारवाई 8 मे रोजी रात्री करण्यात आली असून आरोपींकडून एकूण 35,443 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोतवाली पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शाहरुख अस्लम मनियार आणि सैजल अस्लम मनियार यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून 3 किलो 310 ग्रॅम गांजा आणि 7 मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या बाटल्या असा एकूण 35,443 रुपयांचा साठा हस्तगत करण्यात आला. दोघांविरुद्ध BNS कायदा 2023 व NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत.